540 1000 RPM दोन्हीला पण चालतं. आणि 3 फुटापासून 12 फुटापर्यंत कंपनी रोटर तयार करते सगळ्याला एकाच साईजचा गिअरबॉक्स एकाच साईजला गिअर येतं.
गिअरबॉक्स.
याच्यामध्ये तुम्हाला ऑइल येते, याच्यामध्ये ऑइल येते, याच्यामध्ये 3 लिटर ऑइल येते, याच्यामध्ये 3 लिटर ऑइल येते. आणि वॉरंटी ह्याला सांगतो की तुम्हाला, ही शाफ्ट आहे, ही पूर्ण दोन्ही साईडला जोडलेला आहे.
वॉरंटी?
काय काय रोटरला इथपर्यंत असं जोडलेलं असतं, हे पूर्ण दोन्ही साईडला जोडलेलं आहे, त्यामुळं पूर्ण सपोर्ट दोन्ही साईडने ह्याला भेटतो. ही प्लेटा बेटा सगळ्या आणि बॉडी जाड प्लेटा जी येते ते, म्हणजे हे पत्रा येत नाही. बाकीच्या रोटरला कसं पत्र्यामध्ये येते, हे जाड मध्ये प्लेटामध्ये येते ते.
वजन किती?
त्यानंतर वजन ह्याचं येतंय 225 किलो वजन येते. 30 HP rotor आहे तुमच्या, 24 HPच्या ट्रॅक्टरपासून चाल 24 ब्लेड येते ते.
चालतंय.
बोरॉन स्टीलचं ब्लेड येतं याला. जसं रोटर जात तशी ह्याला धार लागत जात. आणि 10.9 ची नट वापरलेली आहेत, लँडफोर्सची नट आहेत. ही जे पात झिजून तुम्ही नवीन टाकली तर हाही नट बोल्ट तुम्हाला चालतं. आणि ह्याला जसं रोटर तशी ह्याला धार लागत जाते, पूर्ण झिजूस तर पात चालतंय.
आता याला करा चांगलं चंद्रकोर आहे.
ही सी टाईप पात आहे.
हा, सीट आहे.
हा, म्हणजे दोन्ही साईडला तेवढंच, म्हणजे ही आकार आणि इकडला आकार दोन्ही साईडला तेवढाच असतो.
तेवढा.
याला आकाराचं कसं असतं, ही लहान असतं, ही मोठं असतं.
चिखलाच्या म्हणजे जास्त थोड्या आंबटवाल्या रानात याला करता म्हणजे चिखल.
हा, तुम्ही कसला पण चिखल असू द्या, हे असू द्या. आता ही कसं असतं माहिती आहे का, आता ही पात 4 ब्लेड आहे एका ह्याला हवेला, ह्यातला अंतर जास्त असतं आणि अंतर यातला कमी असेल तर लगेच पात भर. हे जास्त अंतर असल्यामुळं याच्यामध्ये चिखल अडकत नाही. आणि साईडला ह्याला 8 नट दिले ते. तुम्ही कुठल्याही रोटरला बघायला इथं 4च नट नाही तर 6 नट असते. म्हणजे पूर्ण हे सगळं तुम्हाला वॉरंटी मध्ये येत.
19 नंबरचा नट आहे ना?
19 नंबरचे नट येते, 10.9 चे नट येते. बॉडी नंतर हे मागचं फाळक हे पूर्ण जाड भरीव मध्ये येत. एवढं भरीव आहे याने तुम्ही माती सुद्धा मागं सारू शकता. हे दुसऱ्या रोटरला बघा नुसता पत्रा येत. ही रॉड भरीव मध्ये आहेत, हे पायपा नाही, भरीव मध्ये आहेत. याच्यात तुम्हाला दुसऱ्या रोटरला इथं पायपा भेटत. त्यानंतर ह्याला जोडायचं, ट्रॅक्टरला जोडायचं, ही जाडमध्ये येत. ह्याला काय हे पूर्ण मटेरियल ह्याला गाळ्या कधीच पडत नाही. दुसऱ्या रोटर बघा इथं बुशिंगा मारलेल्या असते, गाळ्या पडतात. मग 2 कनेक्ट येते ते ह्याची जोडायची.
रोटर स्टँड आहे.
आणि रोटर तुमचा ना एवढा स्मूथ चालतो ना, हाताने जरी फिरवला तरी पूर्ण रोटर फिरतो. हे 4 फुटाचा जर रोटर आहे, 12 फुटाचा रोटर जरी घेतला तरी हाताने फिरतो. पूर्ण क्वालिटी मटेरियल पूर्ण सगळं. आणि भारतात 1 नंबरला रोटरला ही कंपनी, 1 नंबर रोटर का लँडफोर्स.